आता हवामान बदलत असल्यामुळे सर्दी खोकल्याचे आजार होत आहेत, त्यामुळे हा असा फोडलेल्या अंड्याचा रस्सा प्याल तर सर्दी खोकला अगदी चुटकीत गायब होणार आहे. मस्त झणझणीत रेसिपी आहे, पटकन कनेक्टेड राहा.
काही पदार्थ असतात ना, ते पारंपरिक असतात. ते पदार्थ आपल्याला कुठल्याही हॉटेलमध्ये किंवा या पदार्थांच्या रेसिपीजसुद्धा कुठेही मिळणार नाहीत, कारण ह्या रेसिपीज ज्या आहेत त्या आपल्या आजी आईकडून आता आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. तसंच आजची रेसिपीसुद्धा खूप मस्त आहे, कारण आज फोडलेल्या अंड्याचा रस्सा बनवलेला आहे. असंही आता हवामान बदलत असल्यामुळे सर्दी खोकलासुद्धा होतो, त्यामुळे ह्याचा रस्सा जर प्याल तर अगदी चायनीज सूपसुद्धा मागे पडेल. मस्त रेसिपी आहे, कनेक्टेड राहा आणि रेसिपी सुरू करूया.
एक वाटण तयार करूया लसूण आणि मिरचीचं. तर सुरुवातीला लसूण, मिरची, कोथिंबीर धुवून घेतल्यामुळे त्यात पाणी आहे म्हणून गरम तव्यावर सगळं पाणी सुकवून घेतलं आणि मग त्यात अर्धा चमचा तेल घातलं. कारण काय होणार, तेलामध्ये जर पाणी घातलं ना तर ते सगळीकडे शिंतोडे पसरले जातात आणि मग आपल्या गॅसची संपूर्ण वाट लागते. त्यामुळे ही ट्रिक फॉलो करा. आता हे भाजून झालेलं वाटण थंड करायचं आणि मग वाटून घ्यायचं. त्याच तव्यावर कांदा घालून घेतलेला आहे. 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत मस्त, आणि पातळ कांदा चिरायचा म्हणजे तो लवकर भाजला जातो. आता हा इतका लालसर कांदा भाजून घ्यायचा आहे. आता यात थोडासा खडा मसाला घालूया. तस म्हणूनच घालायचा आहे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, एक छोटा तुकडा दालचिनीचा, 4-5 लवंग आणि काळी मिरी घालायची आहे थोडीशी. आणि हे सुद्धा मस्त असं बारीक गॅसवर परतवून घ्यायचं आहे. कांदा चांगला भाजला, गरम मसालेसुद्धा चांगले भाजले की मग यामध्ये थोडंसं म्हणजे साधारण पाव वाटी मी असं सुकं खोबरं घातलेलं आहे यात आणि अर्धी वाटी ओलं खोबरं. आता हे कांदा आणि खोबरं छान भाजून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत खमंग बारीक गॅसवर म्हणजे स्लो टू मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं. कांदा खोबरं अगदी व्यवस्थित ईतपत भाजला की गॅस बंद करायचा. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ह्या गरम खोबऱ्यातच परतवून घ्यायची. आता हे वाटण पूर्ण थंड करायचं आणि मिक्सरमधून वाटण घ्यायचं. वाटण तयार झालेलं आहे. आता फोडणी बघूया. फोडणीमध्ये 2 चमचे तेल गरम झालं की कांदा टोमॅटो मस्त मऊसूत करून घ्यायचा. कढीपत्ता जो आपण कधीच खात नाही म्हणून अगदी बारीक चिरून घालायचा म्हणजे आपसूक पोटात जाईल. तर आता हे छान मऊसूत करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान भाजला की मग जी आपण पेस्ट, लसूणची पेस्ट तयार केलेली ती घालायची. पाव चमचा हळद, आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं. मी 1.5 चमचा लाल मालवणी मसाला घातला. मस्त तेलावर हे छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. ही फोडणी चांगली भाजली की तरी मस्त येणार आहे आपल्या रश्श्याला. त्यामुळे बघा इतपत चांगलं तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवर मस्त भाजून घ्यायचं आहे. आणि मग आता यामध्ये वाटलेलं जे खोबरं आहे ते सगळं खोबरं घालायचं. आता इथे पाण्याचा आपण लगेचच वापर करायचा नाही, कारण हा जो मसाला आहे त्या खोबऱ्यामध्ये छान उतरला पाहिजे, तरच आपल्या रश्श्याला अगदी अप्रतिम चव आणि झणझणीत चव येणार आहे. सगळं व्यवस्थित छान असं मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं आहे म्हणून परतवून घेऊया. पाणी लगेच घालणार नाही. यावर आता झाकण लावायचं. स्लो टू मीडियम गॅसवर मस्त 5 मिनिट आपल्याला हे वाटण शिजवून घ्यायचं आहे.
5 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघा मस्त मसाला, खोबरं सगळं एकजीव झालेलं आहे आणि त्यामुळे मस्त असं हे शिजलेलं आहे. पुन्हा एकदा चमच्याने हलवून घ्यायचा आणि आता इथे रस्सा पातळ करण्यासाठी कंपल्सरी गरम पाण्याचाच वापर करायचा. सुरुवातीला मिक्सरचं भांडं धुवून घातलं, त्यानंतर लागेल तसं गरम पाणी घालायचं आणि रस्सा घट्ट पातळ ठेवायचा आहे. हा रस्सा थोडासा पातळच असावा म्हणजे तो प्यायला देखील चांगला लागतो. आणि मस्त असं हे छान मिक्स करून झाल्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. मस्त उकळी आणून घ्यायची आहे बघा. एक 2 ते 3 मिनिट तरी चांगलं उकळलं पाहिजे, म्हणजे छान अशी तवंग येईल वरती आणि मसाला जो आहे तो मस्त चांगला शिजला जाईल. आता उकळी आल्यानंतर काय करायचं, 5 मिनिटं उकळल्यानंतर गॅस बारीक करायचा. उकळी थोडीशी शांत झाली की मग अंड असं फोडायचं आणि एका एका बाजूने घालायचं. आता इथे तुम्हाला माहिती पाहिजे की अंडी जी आहे ती वेगवेगळ्या ठिकाणी घालायची, एकत्र सगळी घालायची नाही, नाहीतर ती आतमध्ये चिकटली जातात. त्यामुळे लक्षात ठेवायचं आपण कुठल्या बाजूने घातलेलं आहे त्याच्या अगदी दुसऱ्या बाजूला थोडीशी जागा सोडून घालून घ्यायचं आहे. यात चमचा लगेच घालायचा नाही. आता झाकण ठेवायचं, अंडी व्यवस्थित शिजवायला द्यायची 10 ते 15 मिनिट आणि त्यानंतर तुम्ही बघाल तर मस्त असं झणझणीत रस्सा झालेला आहे. कलर पण किती अप्रतिम आणि मस्त असं तवंग आलेला आहे बघा. तर हा रस्सा उचलून असा प्यायला ना की सर्दी खोकला जो आहे आपला अगदी गायब होईल, चायनीज सूप पण फिका पडेल असा हा झणझणीत असा अंड्याचा रस्सा आहे. मग काय, मस्त गरमागरम हा रस्सा वाटीमध्ये घ्यायचा आहे. आता असं नॉनव्हेज असलं ना की आमच्याकडे चपाती भाकरी पाहिजेच असे नसते, भाताबरोबर सुद्धा हा रस्सा खाल्ला जातो. कांदा घ्यायचा सोबत आणि मस्त आम्ही एन्जॉय करणार आहोत. तुम्ही सुद्धा रेसिपी नक्की करून बघा.
तर मग रेसिपी पटकन ट्राय करा, कशी झालेली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीसाठी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटी बेल येते त्यावर ऑल प्रेस करा, म्हणजे असं छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटू अशा नवीन रेसिपीसहित नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.